हा, पुढं बघा सगळ्यांनी, ताट बसा बरं. ड्रेस आजच घ्यायचे का उद्या मग? बापरे, कसला आवाज आलाय भारी.
डबल एकदा म्हणा.
हा, डबल एकदा म्हणतो.
डबल एकदा म्हणा.
सुट्ट्या लागल्याचा आनंद वाटायला का नाही? काय समजायचं,
नाही.
काय समजायचं, हो का नाही?
नाही.
आनंद नाही.
नाही मॅडम, नाही.
थांबा थांबा बरं, नाही तर कशामुळे नाही? थांबा, नाही म्हणायली नाही, तू सांग कशामुळे नाही सांग.
म्हणलेत नाही. मॅडम, मी सांगू का?
थांबा, ती बोलायली ना, तिचं एकेकीच होऊ द्या ना. हा,
तुमची आठवण येते म्हणून.
म्हणजे घरी घरी राहिल्यानंतर शाळा, म्हणजे शाळा सुटल्याच्या संपल्याच्या नंतर शाळेत येता येत नाही, सरांची मॅडमचं म्हणजे ऐकायला भेटत नाही, मित्रमैत्रिणींशी भेट होत नाही, खेळ होत नाही, बरोबर आहे का नाही? आणि तू म्हटलं हो आनंद झाला म्हटलं, तू सांग बरं का आनंद झाला? ए बसा खाली, त्याला त्याला सांगू दे ना. हा, कशामुळे आनंद झालाय तुला?
चला गाड्या मॅडम, ड्रेस घ्यायचे तुम्ही.
ए थांबा, मी फक्त एवढं सांगितलंय माझ्यासोबत बोलायचं, मी तुम्हाला माझ्यासोबत बोलण्यासाठी बसवलंय.
मॅडम, मला आनंद पण झाला नाही.
काय ह्याच्यात बोलायचं, मध्ये बोलू नका. काय
मॅडम, आनंद पण झाला नाही पण झाला.
झाला पण नाही पण झालं, म्हणजे बोलायला लागू नये म्हणून लगेच पलटीच मारलीस तू तर.
नाही मॅडम, दोन्ही पण झालं.
तुला काय झालंय, आनंद झालाय का दुःख झालंय? हा, वाईट वाटायले.
दुःख.
एक सोशल मीडियावर एक व्हिडिओ होता बघा एका मुलाचा, तो एवढा रडत होता ना, सरांनी त्याला विचारलं का रडायलास, तर त्यांनी कारण काय सांगावं, शाळा सुट्टी लागली शाळेला आता, आणि मग आता मित्रांसोबत खेळायला भेटत नाही, शाळेत शिकायला भेटत नाही, आणि म्हणून रडायला येईल आम्हाला, असं तो म्हणायला लागला. मग तसं काही काही मुलांना, जे अभ्यास करणारे मुलं आहेत ना, त्यांना शाळेला सुट्ट्या लागल्यावर आनंद वाटत नाही, आणि ज्यांना शाळेमध्ये जास्त एवढा इंटरेस्ट नसतो, अभ्यास करावा असं वाटत नाही, त्यांना आनंद वाटतो. ज्यांना गावाकडे जायचं असते, कुठंतरी फिरायचं असते, खेळायचं असते, है ना ग झुमडे? हा, तू काय करायली ग हाताला खाली? हा, मग असं असतं है की नाही, कोणाला आनंद होते, कोणाला दुःख होते. गावाकडे कोणा कोणाला जायचंय? कोणत्या गावाला जाणार आहेस? उठून उभं राहायचं. थांबा, येणार एकेकाकड. कुठं तुला?
मामाच्या मावशीच्या.
मामाचं गाव तर इथंच आहे ना, आणि मावशीचं गाव पण.
तिकडं लोखंडी खडकुनी.
वा वा वा, जाऊन ये जाऊन ये.
मॅडम, मी माझ्या मम्मीच्या गावाला जाणार आहे.
ए गप्पा, काय
मम्मीच्या.
मम्मीच्या गावाला जायचंय? तुझं नवलच आहे हा, मम्मीच्या गावाला. आणखीन कोणाला कोणत्या गावात जायचंय? हा, तू उठ.
आईच्या गावाला.
हा, ए बोलू नका पुढचे.
केजला.
केजला कोण आहे?
मावशी, आजोबा, आजी.
वा वा छान. तू?
आजोळाला.
आजोळाला जाणार आहेस. आणि आजोळ कोणतं आहे तुझं?
डाबी.
डाबी.
डोंगर पिपळ्याला मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 म्हणा. गाडी धुरांच्या रेखा हवेत काय पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या. मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण, गुलाब जामुन रोज रोज पोळी शिकरण, गुलाब जामुन खाऊया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. मामाची बायको गोरटी, म्हणेल कुठली पोरटी, भाच्यांची नावे सांगूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया मामाच्या गावाला जाऊया. आणखीन कोणाला कुठं जायचं? कोणी राहिले का सांगायचं? तुम्हाला कुठं आहे? तुम्हाला कुठं जायचंय का इकडं? नाही ना?
नाही.
सरस तू पण नाही जाणार कुठं? हा
नाही सर, सरस मॅडम जाणार आहे ती सांगायला झालाय म्हणताय मला लाज वाटते, मुंबईला जाणार आहे फिरायला.
होय, कुठं जाणार? ए बोलू नका. कुठं जायचंय?
मुंबईला.
जीवाची मुंबई करायला चालला का?
नाही, दीदी सोबत.
हा कोणासोबत?
दीदी सोबत.
दीदी सोबत चालला. वा वा, तुझी दीदी वाटतं ना तिथं. तुला कुठं जायचंय?
पुण्याला.
पुण्याला कोण आहे?
हे चुलता.
तिकडे जायचंय. बरं बरं, या सुट्ट्यांमध्ये मस्त फिरून या. ज्यांना ज्यांना जिथं जायचं तिथं तिथं फिरून या सगळे.
मॅडम, मला मामाच्या गावाला जायचंय.
हा
मला मामाच्या गावाला.
ए मामाच्या गावाला जायचं जास्त करून. तर मामाचं एक गाणं झालं, आणखीन येते का कोणतं गाणं मामाचं?
मॅडम, मला मामाच्या गावाला.
मामाचं एक गाणं झालंय, आता आणखीन एखादं गाणं येतंय का? येतंय का? पटकन आठवलं पाहिजे, त्याला एक हुशारी लागते.
मॅडम, माझ्या मामाकडे जाणार.
होय गणू, मामाचं गाणं येतंय का? कोणतं गाणं?
टीचर, टीचर, हा म्हणतोय मामाची
मन पटकन. हा ते गाणं होय. नाही नाही नाही,
तिला फिरवील.
हे तुझे केस आहे ना, तू सुट्ट्यांमध्ये चांगले कट कर बरं का, लईच विचित्र दिसायले ते. तसले कलर मारा लावायचं नाही बाळा. वरी बघ.
मेहंदी लावताय.
हा मेहंदी लावायची नाही, तसं वेगळं दिसायले. कोणाकडून शिकला? तसलं नाही करायचं काही पण,
त्याचे पप्पा बी करते.
तसं करायचं नाही बरं का.
बरं, एखादं छानसं गाणं कोणाला येते? आवाज कोणाचा चांगला आहे?
लक्ष्मण.
हा, उठ. ए उठ रे, त्यांनी नाव घेतले दोघा जणांनी तुझे. पटकन उठ, नाही तर लक्ष्मणला लई मारेल. उठून उभा राहा लवकर. एक मिनिट. ए थांबा थांबा, उठ उठ पटकन.
ज्यांनी ज्यांनी नाव घेतलंय त्यांनी.
नाही नाही नाही, तुला एकट्याला येते ना गाण्यासाठी, काय तू दुसऱ्यांचे. ए सगळ्यांनी हाताची घडी पाठीमागं बघा पुढच्या मुलांनी असं. हा, त्याच्याकडे. ए बोलू नका, बोलायचं नाही. हा, 1 2. ए नको, एकट्या एकट्याच आवाज ऐकायचा मला. म्हण कोणतं पण, बोलू नको. ए हा म्हण. ए तू पण सुचून ठेव ग, तुझं पण गाणं ऐकायचं आम्हाला. आणखी नाही का? तू हे गाणं सुचून ठेव रे, चांगलं म्हणायचं. हा चालतंय. ए सुरू कर रे, वेळ नको लावूस.
याला द्या मॅडम.
ग बस. हा.
यारा तेरी यारी को मैंने ही खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे मुझे खाक से उठा के. यारा तेरी यारी को मैंने ही खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
मेरे दिल की ये दुआ है, कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए, तेरे संग जीना यहाँ, तेरे संग मर जाना,
ये ना यहाँ तेरे संग मर जाना, याद करेगी
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ
तेरा मेरा यार कहाँ ऐसा याराना, याद
करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. छान, टाळ्या वाजवा.
बळजबरी.